लिफ्टमध्ये मोठा अनर्थ टळला. मनोज जरांगे पाटील लिफ्टमध्ये बाल बाल बचावले. नेमकं काय घडलं? मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील असलेल्या लिफ्टचा अपघात झाला आहे. ही लिफ्ट पहिल्या मजल्यावरून थेट ग्राउंडवर आदळली. जेव्हा हा अपघात झाला तेव्हा मनोज जरांगे पाटील हे आपल्या काही सहकाऱ्यांसोबत या लिफ्टमध्ये होते. लिफ्ट पहिल्या मजल्यावरून खाली आदळल्यानंतर लिफ्टचा दरवाजा तोडून मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं. मनोज जरांगे पाटील हे एका रुग्णाला भेटण्यासाठी बीडमधील एका हॉस्पिटलमध्ये गेले होते. तेथेच हा प्रकार घडला आहे. मनोज जरांगे पाटील यांना ज्या रुग्णाला भेटायचं होतं तो रुग्ण तिसऱ्या मजल्यावर होता. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत असलेले सर्व सहकारी लिफ्टच्या मदतीने तिसऱ्या मजल्यावर जात असताना लिफ्ट अचानक पहिल्या मजल्यावर बंद पडली. त्यानंतर ती थेट खाली ग्राउंडवर आदळली. सुदैवानं मोठा अपघात टळला. या अपघातामध्ये लिफ्टमधील सर्वजण सुरक्षित आहेत.
DN24 Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.